नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समतेच्या तत्वासाठी आणि नवविचारांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत विचारधारा समाजात रुजवली. आणि समतेच्या तत्वावर आधारित अशा लिंगायत धर्माची स्थापना केली. या धर्माचे वैशिष्ट्य म्हणजे हा धर्म विज्ञाननिष्ठ आहे. धर्म आणि विज्ञान यांच्यात समन्वय असेल तरच तो समाज प्रगती करू शकतो. 21व्या शतकात विज्ञानामुळे विविध क्षेत्रामध्ये नेत्रदीपक अशी प्रगती घडून आली, परंतु या प्रगतीस धार्मिक अधिष्ठान नसल्यामुळे भौतिक प्रगती होऊनही मानवाला समाधान मिळत नाही. लिंगायत धर्म हा विज्ञानाच्या कसोटीवर उतरलेला धर्म आहे. या धर्मात अंधश्रद्धा, जुनाट रूढी परंपरा, अनावश्यक परंपरा, कर्मकांड यांना अजिबात स्थान नाही आणि हा धर्म एकेश्वरवादाचे समर्थन करतो व मूर्तिपूजेस विरोध करतो. अस्पृश्यता, जातीभेद, वर्णव्यवस्था, स्त्री दास्यत्व, देवदासी प्रथा यांना या धर्मात अजिबात स्थान नाही. तसेच पशु बळी देण्याची प्रथा, पशुहत्या, हिंसा, नवस, व्रतवैकल्य, यात्रा, यज्ञ, होम हवन, ढोंगबाजी, बुवाबाजी, चमत्कार, भोंदूगिरी अशा वृत्तींना देखील या धर्माने विरोध केलेला आहे. तसेच मंदिर संस्कृती, जादूटोना, तंत्र मंत्र, भूत पिशाच, खाजगी सावकारी, व्याज देणे किंवा घेणे या सर्व बाबी लिंगायत धर्मात निंदनीय आहेत. या धर्माला पंचांग, शुभ वेळ, शुभ दिवस, ज्योतिष, नक्षत्र, भविष्य तसेच तिथी या गोष्टी मान्य नाहीत. प्रत्येक वेळ ही शुभ आणि प्रत्येक दिवस हा शुभच असतो असे त्यांचे म्हणणे असते. वेटाळ, सूतक, सोवळे, शकून, अपशकून या धर्मात या बाबी समाविष्ट नाहीत. वेद, वेदांगे, उपनिषदे आदींना धर्मात स्थान नाही. उपवासाला धार्मिक अधिष्ठान नाही तर वैज्ञानिक अधिष्ठान आहे. शाकाहाराचा पुरस्कार करणारा प्रगत आणि वैज्ञानिक धर्म हा आहे. स्वर्ग, नरक या कल्पना त्यांनी नाकारलेल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या कर्मानुसार गोष्टी ठरत असतात.
बसवेश्वरांच्या मते स्वर्ग हा कुठेतरी वर आहे आणि नरक हा कुठेतरी खाली आहे. याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही आणि ह्या सर्व काल्पनिक कथा आहेत. नैतिक आचरणातून पृथ्वीवरच स्वर्ग निर्माण करता येतो अशी शिकवण बसवण्णा यांनी दिली. व्यक्तीच्या निधनानंतर त्याचा जीव हा नाश पावतो, तर तो जीव एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करून पुनर्जन्म प्राप्त करतो. हा सिद्धांत आपल्या देशात अनेक धर्मांनी मान्य केला, पण पुनर्जन्मास कोणताही शास्त्रीय आधार नसल्यामुळे हा सिद्धांत बसवेश्वरांनी पूर्णपणे नाकारलेला आहे. लिंगायत धर्मशास्त्रानुसार व्यक्तीचा देह नाश पावल्यानंतर शिवातून आलेला जीव पुन्हा शिवामध्येच विलीन होतो.
जीव व शिव यांच्या एक होण्याच्या स्थितीला लिंगायत लोक शिवैक्य किंवा लिंगैक्य असे म्हणतात. जशा समुद्रात निर्माण झालेल्या लाटा समुद्रातच पुन्हा विलीन होतात, त्याप्रमाणे लिंगायत धर्म तत्त्वज्ञानात जीव शिवाशी तादात्म्य पावल्यानंतर पुनर्जन्माचा प्रश्न उद्भवत नाही. या व्हिडिओमध्ये आपण लिंगायत धर्म हा कसा विज्ञाननिष्ठ आहे हे अभ्यासले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.